नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ओला जवळा फ्राय बनवणार आहोत. त्यामध्ये आपण वांगं टाकणार आहोत आणि पाण्याचा वापर नाही करणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. मी इथे ओला जवळा घेतलेला आहे. त्यामध्ये काय घाण वगैरे असेल ती काढलेली आहे आणि 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये मीठ मसाला टाकणार आहोत. आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. त्यानंतर आपला घरगुती मसाला, हा ओला जवळा ना भारी लागतो एकदम. घरगुती मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. त्यानंतर हळद, हिंग, मी इथे वांगं घेतलेलं आहे ते टाकते. त्यानंतर चिंचेचा कोळ. आता आपण हे सर्व साहित्य टाकलेलं आहे. आता आपल्याला फोडणीला द्यायचे. पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत लांब कापून. लसूण थोडा आपण परतवूया. हा ओला जवळा आहे ना, तुम्ही कसाही बनवा, चव ना एकदम मस्त लागते. मी यामध्ये वांग टाकलेलं आहे. याला वांग टाकून पण जवळा ना खूप छान लागतो, मस्त एकदम टेस्टी लागतो. आता आपण हा जवळा टाकणार आहोत. आपल्याला यामध्ये पाणी नाही टाकायचं, वाफेवरच शिजवायचं आहे. आणि या जवळ्याला ना जास्त वेळ नाही लागत शिजायला, पण एवढा टेस्टी लागतो. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत छान मस्त लागतो. वांग सुकट किंवा वांग ओला जवळा चांगला परतून घ्यायचा आपल्याला. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे.
आणि आता झाकण ठेवून एक 5-6 मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. ते एक 4-5 मिनिट झालेले आहेत. आता आपण चेक करणार आहोत. आपण यामध्ये पाणी नाही टाकलेलं, त्याच्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे. आणखीन एक 3-4 मिनिट आपण ठेवणार आहोत. पुन्हा झाकण ठेवणार आहोत. आपल्या जवळ्याला वास मस्त सुटलेला आहे. आता एक 5 मिनिट झालेली आहे. आपल्या जवळ्याला वास मस्त सुटलेला आहे. तोंडाला एवढं पाणी सुटले माझ्या. आपला जवळा आहे मस्त पटकन झालेला आहे, झटपट असा झालेला आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपला जवळा मस्त तयार झालेला आहे. वास पण भन्नाट असा आलाय. हा पहा, आपला ओला जवळा फ्राय मस्त झालेला आहे. दिसतोय तर मस्त, पण लागतोय पण एकदम भारी. वास पण मस्त सुटलेला आहे ओल्या जवळ्याला. मस्त झालेला आहे. आपण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत पण खाऊ शकतो हा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.